रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज शहर व ग्रामीण भागात विकास कामाचा जल्लोष, तब्बल एकशे चौतीस कोटीच्या कामाचे उद्घाटन आमदार सुरेश खाडे. मिरज शहर व परिसरात विकासाचे नवे पर्व सुरू झाले असून रविवारी दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून शहर व ग्रामीण भागातील विविध विकास कामाचे उद्घाटन आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते संपन्न झालं. सकाळच्या सत्रात मिरज शहरातील प्रभाग क्रमांक दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि वीस या प्रभागातील कामाचे उद्घाटन करण्यात आलं. या सात प्रभागामध्ये सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात एकूण चोवीस कोटी एकोणसत्तर लाख सात हजार रुपयांचा निधी विविध विकास कामावर खर्च करण्यात आला आहे. तसेच सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या वर्षात मिरज शहरातील आणखी दहा कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी प्रभागनिहाय प्रस्तावित असून लवकरच त्यास मंजुरी मिळणार असल्याची माहिती आमदार खाडे यांनी दिली.
संध्याकाळच्या सत्रात मिरज ग्रामीण भागातील पंचेचाळीस गावांमधील विकास कामांचे उद्घाटन पार पडले. या गावांमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तब्बल एकशे नऊ कोटी एकोणतीस लाख नव्याण्णव हजार रुपयांच्या कामाची अंमलबजावणी करण्यात आली आहे. तसेच सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात ग्रामीण भागासाठी आणखी सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख रुपयांचा निधी प्रस्तावित करण्यात आला आहे. या सर्व कामांमुळे मिरज शहर व परिसराचा विकासाचा वेग वाढेल, रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज आणि सार्वजनिक सुविधांची गुणवत्ता सुधारेल असा विश्वास आमदार खाडे यांनी व्यक्त केला. नागरिकांमध्येही या विकास कामाविषयी समाधानाचे वातावरण दिसून आले. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
प्रेस घ्यावी, सगळ्या पत्रकारांच्या माध्यमातून जनतेला माहिती व्हावी ह्या दृष्टिकोनातून आज आपण इथं प्रेस आयोजित केलेली आहे. सगळे पत्रकार इथं उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचं पहिलं मी धन्यवाद देतो, आभार मानतो. आज आपण शहर आणि ग्रामीण ह्याची जी मागल्या मार्च ते ह्या मार्चपर्यंत जेवढे डी पी सी असेल, बाकी सगळ्या हेडमधून जी कामं आपल्याला मंजूर झाली त्याची उद्घाटन करायचा एक प्लॅन तयार केला आम्ही. आणि तो प्लॅन तयार करून आम्ही सकाळी शहर, संध्याकाळी ग्रामीण अशा पद्धतीनं कव्हर करत आम्ही काल त्याची सांगता केली. काल शेवटचा सलगरचा दिवस झाला.
त्यामध्ये जवळजवळ दोन तीन चार पाच सहा सात आणि वीस ह्या वॉर्डमध्ये जवळजवळ चोवीस कोटी एकोणसत्तर लाख सात हजारच्या अमाऊंटचे आपण उद्घाटन केले. उद्घाटन केली म्हणून फक्त आश्वासन दिले असं नाही आहे, पैसे देऊन नारळ फोडून सगळं करून काम चालू केले आम्ही. त्यामुळं भरवसा लोकांचा उडलाय, सांगतो करतो बघतो त्यावरती, पण आपण नारळ पैसे घेऊन नारळ फोडून आपण कामं ती चालू केली, हे एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामध्ये ग्रामीण भागात जर बघितलं तर आपण जवळजवळ पंचेचाळीस गावामध्ये आम्ही उद्घाटन केली. सगळी जी कामं मंजूर आहेत, ज्याची टेंडर झाले, ज्याचे कॉन्ट्रॅक्ट फायनल आहेत, अशांची कामं आम्ही एकशे नऊ कोटी एकोणतीस लाख नव्याण्णव हजार एवढ्या रकमेची कामं आम्ही काल अखेर तिथं उद्घाटन केली. आणि ही कामं करत असताना निश्चितच हे काय प्रस्तावित कामं भरपूर आहे, सत्तावीस तीस चाळीस कोटीची ग्रामीणची आहेत, पंचवीस तीस कोटीची शहराची आहेत, प्रस्तावित कामं त्या आता मंजुरीला पण टाकलेली आहेत, त्यामुळे ती प्रस्तावित कामं आपल्याला मंजूर होतील. तर ह्या दृष्टिकोनातून हे एक महिन्याचा कालावधी, एक महिन्याचा प्रोग्राम आम्ही आखला उद्घाटनचा, आणि ती उद्घाटन संपन्न झाली. गावामध्ये जी कामं होत आहेत त्याच्याबद्दल खूप जनता समाधानी आहे, आनंदी आहे. ज्याच्या घरासमोर रस्ता गेला, ज्याच्या शेताला रस्ता गेला, ज्याच्या गावातून मेन बाजारपेठचा रस्ता गेला, त्यामुळं जनता खुश आहे, आनंदी आहे, धन्यवाद देते. शेतकऱ्यांचे अपघाती निधन झालं. प्रस्ताव आला होता की आम्हाला शंभर सीटचं नर्सिंग कॉलेज इथं मिळावं. त्यावेळी मी पालकमंत्री होतो, त्यावेळी मी त्यावेळेला शंभर सीटचं आपणाला मिरज हॉस्पिटलला, सिव्हिल हॉस्पिटलला आपण शंभर सीटची मान्यता दिली. त्यावेळेला मान्यता दिली, सगळं झालं, त्यांची भरती पण झाली, शंभर सीट भरती झाली. आता मग पुढं असा प्रश्न पडला की ह्या मुलांना कॉलेज पाहिजे आणि त्यांना वसतिगृह राहायला पाहिजे. रस्ता मंजूर झाला, त्यासाठी बेचाळीस कोटी आपल्याला मंजूर झाले, हं? पस्तीस कोटी पस्तीस कोटी त्याला मंजूर झाले. आणि त्यामुळे प्रशासक बिल्डिंग, त्यांचं कॉलेज आणि त्यांचं वसतिगृह दिले आणि त्यापर्यंत आता टेंडर निघेल आणि काम चालू आहे. म्हणजे पुढल्या वर्ष एका वर्षामध्ये ती मुलं